गाडी खचाखच भरली तरीही मुलं मुलींसह प्रवाशांना मेंढरासारखं कोंबलं जातंय. आवाज उठवला तर उत्तर मिळतं, गप बसा. होय, ही गंभीर बाब आहे तासगाव आगारातील एका बसच्या हलगर्जीपणाची. दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी वेळ सायंकाळची 5 वाजता आरवडे येथे एक धक्कादायक प्रकार समोर आला. आटपाडी ते सांगली जाणारी बस गाडी नंबर MH BT 3688 आधीच प्रवाशांनी खचाखच भरलेली होती. तरीही शाळकरी मुले व मुलींना मेंढरे कोंबावीत अशा पद्धतीने गाडीत दाटीवाटीने कोंबण्यात आले. प्रवाशांनी आवाज उठवला आणि उत्तर मिळालं, तुम्ही गप बसा. असा असंवेदनशील आणि अपमानास्पद प्रतिसाद संबंधित कर्मचाऱ्याकडून मिळाला.
मागले येत नाहीत पोरं.
किती कुचायची असते काय प्रमाण आहे की नाही सांगा.
लिंक पाठवलेली आहे.
असं का करताय तुम्ही?
त्या लिंकवरती मास्टर ट्रेनर आणि ICS इन्स्पेक्टरचे.
हा, किती? अहो ठीक आहे, ऐका माझं, मी DC साहेबांशी बोललोय. DC साहेब म्हणले गाडी पुरत नसेल तर आपण सोडायची.
स्थानियांचा संताप. तासगाव आगाराने सर्व पासेस दिले असतानाही एकही नियोजित गाडी न पाठवता विद्यार्थ्यांचे आणि प्रवाशांचे जीवाशी खेळ केला. आटपाडी सांगली अंतर सुमारे 90 किलोमीटर असून या मार्गावर फक्त आटपाडी आगाराच्याच गाड्या धावतात. त्यामुळे लोकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. लोकांची मागणी आहे, संबंधित कर्मचाऱ्यावर कडक कारवाई करावी. तासगाव भिवघाट मार्गावर ताबडतोब बसफेऱ्या सुरू कराव्यात. प्रवाशांच्या जीवित सुरक्षेला प्राधान्य द्यावे. शासनाने आणि परिवहन विभागाने यात लक्ष घालण्याची गरज आहे. या भागातील जनतेचे सहनशीलतेचे बांध फुटले आहेत. आता कृतीची वेळ आली आहे.